श्री सिद्धेश्वर साखर कारखाना शिक्षण संकुलात प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी साजरा. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर शिक्षण संकुलात प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते हे होते, तर उपजिल्हाधिकारी परीक्षा उत्तीर्ण कुमारी अंकिता ताकभाते, माजी सैनिक मारुती सुरवसे, पूर्व प्राथमिक मुख्याध्यापिका जगदेवी बिराजदार, प्राथमिक मुख्याध्यापक सिद्धेश्वर म्हेत्रे, प्रशालेचे मुख्याध्यापक कल्लप्पा गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यातील कर्मचारी विकास ताकभाते यांची सुकन्या अंकिता ताकभाते उपजिल्हाधिकारी परीक्षा उत्तीर्ण होऊन उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल तिचा शिक्षण संकुलातर्फे सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन, नृत्य, लेझिम, पथसंचलन असे विविध गुणदर्शन कार्यक्रम यावेळी सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती गायकवाड यांनी केले, तर शेवटी आभार सुप्रिया वडेयर यांनी मानले.